स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश, हात जोडून. डोळ्यांमध्ये पाणी होते, मनामध्ये पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी, मी काय करू कळत नाही. माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळत नाही. स्वामी म्हणाले, बाळा, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. आज असं वास्तव आहे जिथं आशेचा किरण नाही. उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुझ्याकडे काय पुरावा? माणूस विचारतो. शांतपणे हसत स्वामी म्हणतात, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते कुशीत आईच्या खुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे घेऊन, विश्वास आहे का मी हाक ऐकण्यावर? असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलेल एका क्षणात. नकळत तुझ्या समोर येईल एक क्षण, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी, तिथूनच साथ देतो मी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, स्वामींवरती तुमचा अतूट विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. दुसऱ्यांना कितीही इज्जत द्या, पण स्वतःला कधीच तुम्ही कमी समजू नका. बाळा, स्वतःच्या अपमानाचा बदला भांडण करून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनून घ्यायला पाहिजे. इथे कोणीही परमनंट तुमची साथ देणार नाही. आयुष्यामध्ये जर पुढे जायचं असेल तर एकटंच चालायला शिका. गरीब राहिलात तर कोणीही लक्ष देणार नाही. मेहनत करत असाल तर सगळे हसतील, पण जेव्हा यश मिळवताल तेव्हा सगळेच जळतील. समोरचा व्यक्ती बोलतो त्यावेळी गप्प राहा, पण प्रत्येक गोष्ट नोटीस करा. काही लोक इतकं भोळं बनून बोलतात की जसं काही त्यांच्या मनात किती खोटेपणा आहे हे आपल्याला कळतच नाही.
अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. तुमच्या गरजेच्या वेळी जो तुमच्या उपयोगी पडेल तोच खरा व्यक्ती, मग तो तुमचा मित्र असो किंवा प्रेम. कधीच तुम्ही हिंमत हरू नका, कारण यश अजून खूप लांब आहे. ज्यांनी कमी लेखलं होतं त्यांना यशस्वी होऊन दाखवायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुमचा कोणीही शत्रू नाही, तर थोडंसं यशस्वी होऊन पहा. तुमच्या समोर आजूबाजूला शत्रूंची रांग लागेल. होय बाळा, तुम्हालाही आयुष्यामध्ये असे यश मिळवायचं आहे की तुम्ही मोत्यासारखे चमकाल, कारण गर्दीमध्ये ओळख हरवते. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर कधीच कोणावर अवलंबून राहू नका, कधीच दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवू नका. मेहनत ही पायऱ्यांसारखी असते आणि भाग्य लिफ्टसारखे. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण पायऱ्या नेहमीच तुम्हाला यशाच्या दिशेने वर नेत असतात. कितीही वाईट परिस्थिती आली तरी हार मानू नका, खचून जाऊ नका. खंबीरपणे एक एक पाऊल तुम्ही पुढे चालत राहा, कारण स्वामी आई आपल्या पाठीशी आहे. आपल्याला घाबरण्याचे कारण नाही. तुमचाही तुमच्या स्वामी आईवर विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कधीही परिस्थितीच्या हाताखालचं खेळणं तुम्ही बनू नका, कारण तुमचं नशीब बदलण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. लोकांचे तिरसट बोलणे ऐकून कधी घाबरू नका, कारण खेळामध्ये प्रेक्षकच जास्त आवाज करतात, खेळाडू नाही. चुका कितीही करा, त्या तर सगळ्यांकडूनच होतात, पण कधीच कोणाबरोबर चुकीचं वागू नका आणि आपण सुद्धा चुकीचं सहन करून घेऊ नका. आयुष्यात नात्यांच्या भल्या मोठ्या लिस्टची काहीही गरज नसते. कोणी मनापासून तुमचं असेल तर तेवढी एक व्यक्ती सगळ्यांपेक्षा भारी असते. समजूतदार माणूस तो नसतो जो विटेचं उत्तर दगडाने देतो. समजूतदार तर तो असतो जो समोरच्याने फेकलेल्या विटेने आपले घर बांधत असतो. त्यामुळे तुम्हाला मागे खेचणाऱ्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि आपल्या कामाकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा. प्रामाणिकपणे आपले काम, आपले कष्ट नियमितपणे चालू ठेवा. एक दिवस यशाचं उंच शिखर तुम्ही नक्कीच गाठणार. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जे तुमच्याबरोबर नातं कमी आणि घमेंडीमध्ये जास्त राहतात अशा लोकांना स्वतःपासून दूर ठेवणेच चांगलं. देव जर प्रत्येक ठिकाणी आहे तर मंदिरात का जायचं?
पुस्तकांमध्ये सगळेच लिहिलं असतं तर मग शाळेत का जायचं? त्यामुळे आहे त्या ठिकाणी तुम्ही देवाला शोधा. देव ह्या कणाकणात आहे, देव आपल्या प्रत्येक श्वासात आहे, फक्त आपल्याला तो समजायला पाहिजे. त्यासाठी आपल्या अंतरात्म्यात आपण स्वतः झाकून पाहायला पाहिजे की मी चुकीचा नाही, मी बरोबर आहे का? जर तुम्ही बरोबर असाल तर भगवंत नेहमीच तुमच्या प्रत्येक यशाच्या पाठीमागे असणार आणि प्रत्येक यश तुमच्या समोर असणार. चुकीचं असून सुद्धा स्वतःला बरोबर सिद्ध करणे एवढं अवघड नाही, जेवढं बरोबर असून सुद्धा स्वतःला बरोबर आहे हे सिद्ध करणे आहे. खूप सुंदर असल्यामुळे सीतामातेचं हरण झालं. अति अहंकार असल्यामुळे रावणाचा वध झाला. अति दानशूर असल्यामुळे राजा बलीचे सगळे संपून गेले. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीची अतिही चांगली नसते आणि त्यात अहंकार तर नाहीच नाही. माणूस खूप विचित्र आहे, त्याला घरापासून मंदिरापर्यंत जायला सुद्धा वेळ मिळत नाही, पण इच्छा अशी ठेवतो की त्याला मृत्यूनंतर स्वर्ग मिळावं. बाळा, तुझ्या सर्व इच्छा आता मी पूर्ण करणार आहे, फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि कोणाबरोबर सुद्धा वाईट वागू नकोस. कोणी वाईट वागलं तर ते सहनही करू नकोस. वाईट वाटून तू घेऊ नकोस. तुझ्या आयुष्यातून जाणारी व्यक्ती जात असेल तर त्यांना जाऊ दे. वाईट वेळ असेल तर तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.